तर नमस्कार मित्रांनो, Akash Real World तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की हा, ही, हे किंवा तो, ती, ते या शब्दांना तेलुगूमध्ये कसं बोलायचं किंवा जवळ असलेल्या व्यक्तीला तेलुगूमध्ये कसं बोलायचं किंवा दूर असलेल्या व्यक्तीला तेलुगूमध्ये कसं बोलायचं. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत की जवळ असलेल्या किंवा दूर असलेल्या व्यक्तीला तेलुगूमध्ये कसं बोलायचं.
तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला?
तर आज आपण शिकूया की जवळ असलेल्या आणि दूर असलेल्या व्यक्तींना तेलुगूमध्ये कसं बोलायचं. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो, पहिलं आहे आपण जवळ असलेल्या वस्तूला तेलुगूमध्ये काय म्हणायचं. जसं आपल्याकडे पुस्तक आहे, हे माझे पुस्तक आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात इदी ना पुस्तकम. मित्रांनो, हे, ही, हा याला तेलुगूमध्ये म्हणतात इदी. आणि जर दूर असलेले जर काय कोणत्या वस्तूंना आपण कोणाला सांगायचं असणार की जसं ते आमचे घर आहे किंवा ते माझे घर आहे, त्याला तेलुगूमध्ये म्हणतात अदी मा इल्लू किंवा अदिना इल्लू, म्हणजे ते आमचं घर आहे किंवा माझं घर आहे. किंवा तुम्हाला म्हणायचं आहे की हे माझे पुस्तक आहे, याला तेलुगूमध्ये म्हणतात इदी, म्हणजे हे, ही, हा याला तेलुगूमध्ये म्हणतात इदी. आणि तो, ती, ते याला तेलुगूमध्ये म्हणतात अदी, म्हणजे तो, ती, ते. जर मित्रांनो कोणती वस्तू दूर आहे तर आपण त्याला तेलुगूमध्ये म्हणायचं अदी, अदी म्हणजे तो, ती, ते. किंवा जर तुम्हाला तुमच्या जवळ वस्तू आहे तर तुम्ही तेव्हा अदी न म्हणता इदी म्हणायचं, इदी म्हणजे हे, ही, हा. तर ठीक आहे मित्रांनो, जसं ते माझं घर आहे, अदी ना इल्लू म्हणजे ते माझं घर आहे. किंवा हे माझं पुस्तक आहे, इदी मा पुस्तकम किंवा इदी ना पुस्तकम. ठीक आहे मित्रांनो.
भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई का.
तर मित्रांनो, आता आपण शिकूया की जवळच्या लोकांना, जवळच्या मित्रांना आणि दूरच्या लोकांना किंवा दूरच्या मित्रांना आपण तेलुगूमध्ये कसं बोलायचं. जसं मित्रांनो, पहिलं आहे वीरू. वीरू म्हणजे हे. जसं वीरू ना स्नेहितुलू, वीरू ना स्नेहितुलू म्हणजे हे माझे मित्र आहेत, हे माझे मित्र आहेत, वीरू ना स्नेहितुलू. पण मित्रांनो, ते जर तुमच्यापेक्षा दूर असणार तर तुम्ही त्यांना म्हणणार वारुणा स्नेहितुलू, म्हणजे ते माझे मित्र आहेत, वारुणा स्नेहितुलू. मित्रांनो, अनेक वचन म्हणजे जेव्हा जास्त लोक असणार किंवा जास्त तुमचे मित्र असणार आणि ते तुमच्या जवळ असणार तेव्हा तुम्ही हे शब्द वापरायचा आहे. जसं वारुणा स्नेहितुलू म्हणजे ते माझे मित्र आहेत आणि वीरुना स्नेहितुलू म्हणजे हे माझे मित्र आहेत. जसं दूर असतील तर वारू म्हणायचं आहे आणि जवळ असतील तर वीरू म्हणायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे शब्द आठवण ठेवा आणि बोलण्याचा प्रयत्न करा.
वीरू म्हणजे हे आणि वारू म्हणजे ते. वारू ना स्नेहितुलू म्हणजे ते माझे मित्र आहेत आणि वीरू ना स्नेहितुलू म्हणजे हे माझे मित्र आहेत. सरे फ्रेंड्स, तर चला मित्रांनो, समोरचं पाहूया.
ओके ओके, फिर?
तर मित्रांनो, आपण कोणते पुस्तक किंवा इतर कोणत्या वस्तूंना आपल्याला काही म्हणायचं आहे, जसे अनेक वचन, जास्त पुस्तके असतील तर आपण त्यांना म्हणायचं आहे की ही पुस्तके आहे, त्याला तेलुगूमध्ये म्हणतात इवी पुस्तकालू. इवी पुस्तकालू. मित्रांनो, इवी म्हणजे जवळ असलेल्या वस्तूसाठी आपण इवी हा शब्द वापरायचा आहे. जसं इवी पुस्तकालू म्हणजे ही पुस्तके आहेत किंवा हे पुस्तके आहेत. आणि जर दूर असतील तर आपण दूरच्या वस्तूसाठी म्हणायचं आहे
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
अवी पुस्तकालू. अवी पुस्तकालू म्हणजे ते पुस्तके आहेत किंवा ती पुस्तके आहेत. अवी पुस्तकालू. मित्रांनो, दूरच्या वस्तूसाठी आपण इवी हा शब्द न वापरता अवी शब्द वापरायचा आहे आणि जवळच्या वस्तूसाठी आपण इवी शब्द वापरायचा आहे. जसं ही पुस्तके आहेत किंवा हे पुस्तके आहेत, त्याला तेलुगूमध्ये म्हणतात इवी पुस्तकालू आणि ती पुस्तके आहेत किंवा ते पुस्तके आहेत, त्याला तेलुगूमध्ये म्हणतात अवी पुस्तकालू. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही हे आठवण ठेवून बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्ही नक्कीच बोलायला नक्कीच शिकणार.
मेहरबानी करके मुझे समझाइए, मेरी समझ में कुछ नहीं आ रहा है।
तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आज आपण शिकलो की अवी, वीरू, अदी, इदी ह्या शब्दांचा वापर तेलुगूमध्ये आपण कसा करतो किंवा जवळ असलेल्या आणि दूर असलेल्या शब्दांना आपण तेलुगूमध्ये कसं बोलायचं. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.